शान बहुजनांनी आन अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. मी यानंतर सादर आमंत्रित करते कल्याणी.
नमस्कार बालमित्रांनो, मी कल्याणी कृष्ण आडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. मित्रांनो, आज आपण इथे जमलो आहोत त्याचं कारण आहे की आज आणाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. मित्रांनो, आणाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला आणि आणाभाऊ साठे यांचं निधन आणि लोकमान्य टिळक यांचं निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे झालं. मित्रांनो, मला आनंद पण होत आहे आणि वाईट पण वाटत आहे, कारण की आज आपण इथे जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही पण साजरे करत आहोत. आज एकाची जयंती आहे आणि एकाची पुण्यतिथी. किती किती महान असतील ना ते लोक की ज्यांनी आपल्या देशासाठी आपले प्राण अर्पण केले. मित्रांनो, त्या लोकांना मी आज पण अभिवादन करते. जर ते माझ्या पुढे आज असतील तर मी त्यांच्या चरणांना स्पर्श केला असता, कारण की त्यांनी एवढे महत्वाचे काम केले आहेत आपल्या देशांसाठी. मित्रांनो, आणाभाऊ साठे यांचा निधन 15 जुलै 1969 रोजी झाला. मित्रांनो, आणाभाऊ साठे हे केवढे महान होते. लोकमान्य टिळक ज्या लोकांना मान्य होते ते टिळक असे होते लोकमान्य टिळक. मित्रांनो, आपल्याला गर्व वाटायला पाहिजे, कारण की आपल्या या भारत देशामध्ये त्यांचा जन्म झाला. आपल्याला फार छान वाटायला पाहिजे, कारण की आपल्या या भारत देशामध्ये एवढे महत्वाचे आणि एवढे छान छान व्यक्ती आपल्या या भारत देशामध्ये जन्मास आले. मित्रांनो, आणाभाऊ साठे यांचं लिहिलेलं फकीरा हा पुस्तक आपण वाचायला पाहिजे, कारण की ते वाचल्यानंतर आपल्याला फार माहिती मिळेल. ते आपण प्रत्येकाने वाचलं पाहिजे. एकदा तरी त्यातलं एक पान तरी आपण वाचलं पाहिजे, कारण की जे पण मोठी माणसं असतात त्यांनी लिहिलेलं प्रत्येक पान, प्रत्येक शब्द आपल्यासाठी महत्वाचे असतात, आपल्यासाठी महत्वाचे असतात. मित्रांनो, लोकमान्य टिळक हे केवढे महान होते ते पण आपल्याला कळेलच, कारण की आपण जर त्यांच्यावर आधारित वेगवेगळी पुस्तकं वाचली, त्यांच्यावरील वेगवेगळे कादंबरी वाचली तर आपल्याला त्यांची पण महत्व आपल्याला नक्कीच कळेल. आणि आणाभाऊ साठेंनी लिहिलेली फकीरा ही कादंबरी आपण जर वाचली तर आपल्याला त्यामधून अनेक कहाणी मिळेल. त्यांचा विचार कसे होते हे आपल्याला त्यामधून नक्कीच कळेल आणि त्यांचा जन्म, मृत्यू हे आपल्याला प्रत्येक माहीत असायला पाहिजे. मित्रांनो, मी तर एवढंच म्हणते की आपण यापुढे असंच प्रयत्न करायला पाहिजे. आपण थोर जे आणाभाऊ साठे आहेत आणि लोकमान्य टिळक आहेत यांच्याविषयी जास्तीत जास्त माहिती आपण मिळवून घेतली पाहिजे. हीच माझी तुमच्या पुढे नम्र विनंती. धन्यवाद.